आज आपण बनवूयात कोळंबीने भरलेले पापलेट. सर्वप्रथम एक पापलेट आणि थोडी कोळंबी घ्यावी. साहित्य आहे कांदा, आले लसूण पेस्ट, गरम मसाला, हळद, लाल तिखट मसाला, मीठ, आगळ आणि कोथिंबीर. सर्वप्रथम पापलेटमधून अशा प्रकारे कट करून घ्यावे. नंतर एका पॅनमध्ये तेल घालून घ्यावे. आता लसूण घालावे. नंतर कापलेला कांदा घालावा आणि व्यवस्थित परतवून घ्यावे. आले लसूण पेस्ट घालावी आणि परतवून घ्यावे. नंतर हळद, लाल तिखट मसाला आणि गरम मसाला घालावा आणि व्यवस्थित परतून घ्यावे. नंतर टोमॅटो घालून चांगले परतवून घ्यावे. थोडे नंतर पाणी मिक्स करावे. नंतर कोळंबी मिक्स करावी. थोडे मीठ ॲड करावे आणि कोकमची आगळ घालावी. कोथिंबीर घालून व्यवस्थित शिजवून घ्यावे. आता तयार झालेली कोळंबीची चटणी मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यावी. अशा प्रकारे पापलेटमध्ये भरण्यासाठी कोळंबीचे सारण तयार आहे. आता पापलेटला हळद, गरम मसाला, लाल तिखट मसाला आणि मीठ लावून घ्यावे. असं दोन्ही साईडहून लावून घ्यावे. पापलेटच्या आतमध्ये आले लसूण पेस्ट घालावी आणि आगळ घालून घ्यावी. अशा प्रकारे व्यवस्थित आगळ लावून घ्यावी. पापलेटला दोन्ही साईडला वरून पण आगळ लावून घ्यावी. आता कोळंबीचे तयार केलेले सारण पापलेटमध्ये भरून घ्यावे. अशा प्रकारे व्यवस्थित पूर्णपणे भरून घ्यावे. आता पापलेटला वरून रवा लावून घ्यावा. नंतर पापलेट व्यवस्थित फ्राय करून घ्यावे.
अशा प्रकारे पापलेट व्यवस्थित फ्राय करून घ्यावी.
अशा प्रकारे कोळंबीने भरलेले पापलेट तयार आहे.